सुटला पहिला सेमी या मैदानातला सुटला आणि लढत चालवली. बसलेले तालवे तसेच बसा, कारण पुढे काय चाललंय ते मागं दिसत नाही. एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली. इकडे लढत चालू दोघात, आड्याल शिंदेवाडीकर आणि पड्याल पुसेगावकर, आड्याल दहिवडीकर आणि पड्याल पुसेगावकर आणि निर्विवाद वर्चस्व नितीन ड्रायव्हरच. घरनं बैल भरली एक वाजता, मैदानात पोचले दोन वाजता, नोंद केली सव्वा दोन वाजता, गट काढला आणि आता लगेच सेमी सुद्धा काढला. पंच निकाली द्या दिला. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावली गाडी सैराई उमेश जाधव, मनाची सौरभ गायकवाड आणि सोन्या कंस्ट्रक्शन दहिवडी आणि रवी फाळके शिंदेवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर असा घरचा साज पळाला. शिवा आणि मल्हारची गाडी सुंदर गाडी आणली नितीन ड्रायव्हरने, गाडी फायनलला पात्र. सेमी या मैदानातला सुटला. कोण होतो फायनलला पात्र? इकडे एकला उकोणेकरांचं बारक कॉकटेल, दोनला लोणंदकरांचा सूर्या, तिकडे संसर खोमणे आणि तिकडे पड्याल फौजींची गाडी. चौघात लढत चालवली, तिघात लढत चालवली आणि इकडे दोघात लढत चालवली आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकवलं. मागा कॉकटेल पडतोय, लक्ष द्या त्याच्यावर. टिचबरच शिंग आहे, शिंगाव लक्ष द्या. वळवा बापू, तीन वळवा. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक चार वर झाली गाडी कुमारी अनुष्का सचिन वायदंडे फौजी विसापूर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं मागणं पडणाऱ्या लखनचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र. लढत चालू आहे. आड्याल विसापूर पड्याल पिंपरी अतिशय सुंदर लढत झाली. काटा किर्र. आड्याल पडले विसापूरकरांनी, पड्याल पडले पिंपरी खर. दोघात लढत चालू आहे, लढत झाली. निकाल पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. कॅमेऱ्याचा आधार घ्या आणि निकाल एकदाच द्या. निकाल एकदाच द्यायचा आहे.
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सेमी तीन साठी आणि सेमी फायनल तीनचा निकाल निकाल आणि निकाल. पुन्हा एकदा तास क्रमांक एक वर धावलेली गाडी कुमारी अनुष्का सचिन वायदंडे फौजी विसापूर या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. फौजीच्या दोन गाड्या गाड्या सुटल्या. चौथा सेमी सुटला आणि चौथ्या सेमीत लढत चालवली. लढत चालव पडेला तीन गाड्या. तिकडे फुरसुंगीकर पडतायत, मध्ये रामूसवाडीकर आहेत, इकडे आड्याला आंधळीकर आहेत. लढत तिघात चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? पाड्याल रामूसवाडीकर आणि आड्याल आंधळीकर आणि म्हातारा ड्रायव्हरचं निर्वाण वर्चस्व. येऊद्या पाच सहा सात उद्या पाच सहा आणि सात मैदानात येऊद्या. एक मिनिट. सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न नियती भीमराव बुतकर रामूसवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं म्हातारा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. विद्यासीर भोईर कुंडेवालकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत रामूसवाडीकरांचा सूर्या गाडी फायनल साठी पात्र. येऊद्या पाच सहा सात उद्या सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? काटा किर लढत चालवली. इकडे एक लाख डावखर, दोन लाख वर्धनगडकर, तीन लाख कडगुणकर आणि चार लाख ढवळीकर. लढत चालू आहे. दोघात लढत चालू. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा कमी. आड्याल सुरेश ड्रायव्हर ढवळकर आणि पड्याल मामा ड्रायव्हर विरवडेकर दोघात लढत झाली. दोघात लढत झाली. सेमी फायनल पाचचा निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावली गाडी परशुराम वर्धन माता प्रसन्न वर्धनगड शिंपी मळा या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं सुरेश ड्रायव्हर ढवळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
फटाकडे वाजवा.
आखी वाड्याला कडेला पलटी पडली, परंतु लढत निकाल. तास क्रमांक दोन वर धावली गाडी जाणार मला प्रसन्न छत्रपती ग्रुप मारिक कॉलनी सातारा या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. कोण होतोय फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ. खेळ ऐऱ्या घऱ्याचा नाही, इथं चक्रत बसायला सुद्धा मर्दाचं काळीज लागते. अतिशय सुंदर दोघा परत एकदा लढा. पड्याल पळले दहिवडीकर आणि त्याच्या पड्याल पळले कोरेगावकर. दोघात लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामन खरा. कॅमेराचा आधार घेऊन सेमी सातचा निकाल उद्या. आणि या ज्यांच्या गाड्या फायनल साठी पात्र आहेत त्या बैलगाडी मालकांनी पुढे या. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. दहिवडीकर आणि कोरेगावकर आपण स्टेज बसायचं. निकाल दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. पाच क्रमांक चार वर धावली गाडी शिवा फॅन्स क्लब युवराज गोसावी, सयराई उमेश जाधव दहिवडी आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वरा विनोद बर्गे कोरेगावकर. दोन्ही बैलगाडी मालक आपापसात मिटतोय का बघा. मिटत असेल मिटवून घ्या, नाहीतर हाय त्या तासाने गाड्या माघारी जाऊ द्या. कोरेगावचं नाव आहे का? फायनल सात मध्ये दोघात संगनमत केलं राहुल गोरे यांनी आणि दोघातला एक एक बैल फायनल साठी पळवला जाईल. शिवा फॅन्स क्लब युवराज गोसावी, सैराई उमेश जाधव दहिवडी आणि स्वरा विनोद बर्गे कोरेगाव या दोघातला एक एक बैल फायनल साठी पळल.
चार नंबर कोणाचा?